आज महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मंजूर झाला आहे, ज्याच्यामध्ये हजारो कोटींच्या योजनांची घोषणा करण्यात आली आहे. मात्र त्या योजना अ, कितपत योग्य आहेत किंवा व्यापाऱ्यांना त्या संबंधित काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत. एक व्यापारी म्हणून आज जो अर्थसंकल्प मंजूर झालाय त्या संबंधित काय?
अ, आम्हाला ह्या अर्थसंकल्पापासून खूप मोठ्या अपेक्षा होत्या का महाराष्ट्र शासन जे आहे, आपण जिथं राहतो, आपण जिथं टॅक्स भरतो, त्या राज्याकडून आपल्याला अपेक्षा होते, परंतु ते अपेक्षा भंग झाल्यासारखे असं मला वाटतं व्यापारी म्हणून. जसं की अ, आज या अ, सं छत्रपती संभाजीनगर महा छत्रपती संभाजीनगर या शहराचं मी एक व्यापारी म्हणून एक प्रतिनिधित्व करतो व एक व्यापारी संघटनेचं सुद्धा मी प्रतिनिधित्व करतोय. त्या अनुषंगाने असं वाटेल की माझ्या व्यापारासाठी या सरकारने काही दिले नाही. अपेक्षा होती की एक देश एक टॅक्स असा लागणार होता, परंतु आज सुद्धा बघतो आपण महाराष्ट्र शासनाला हा प्रोफेशनल टॅक्स अजून सुद्धा चालू ठेवलेला आहे. हा प्रोफेशनल टॅक्स जर महाराष्ट्र शासनाने जर काढून टाकला असता तर आम्ही व्यापारी स- खूप आनंद झाला असतो, कारण बाकी राज्यांना हा टॅक्स आहे ना हा काढून टाकलेला आहे, परंतु आज सुद्धा महाराष्ट्र शासन अजून चालू ठेवते. दुसरी गोष्ट, हा झाला निगेटिव्ह पॉईंट. परंतु आज जर महाराष्ट्र शासन जर वन ट्रिलियन ट्रिलियन जे बजेट सादर करताय तर व्यापाऱ्यांमुळेच हे सादर होणार आहे. आणि व्यापाऱ्यांसाठी तुम्ही काय सुविधा देतात, कसं त्यांना कर्ज उपलब्ध करून देतात, कसे गुड्स अँड कॅरियरमध्ये उपलब्ध करून देता, तरच हा हे होऊ शकतं. तर अशा पद्धतीने जर त्यांनी जर आर्थिक आर्थिक बजेट मांडलं असतं तर खरंच व्यापार हा मोठा झाला असता आणि त्याचं अप्रत्यक्षरित्या भारत सुद्धा चं जे आर्थिक हे आहे, तिसरं आर्थिक आर्थिक व्यवस्था होण्यासाठी मदत झाली असती.
या अर्थसंकल्पावर आनंद आनंदी आहात का काहीतरी कमी हो राहिले असं वाटतंय?
नाही, काही प्रमाणात जसं की आता मुंबईपासून समृद्धी मार्ग टच होतोय आपल्याकडून, तो अप्रत्यक्षरित्या आपला जो माल नेण्या आणण्यासाठी जो वेळ आहे तो कमी होणारच आहे, कारण तीन दिवसानंतर दोन दिवस आम्हाला जो माल मिळतोय तो एका दिवसावर आता येईल अशी अपेक्षा बाळगतोय आपण. आणि विशेषतः म्हणजे आपल्या भारत देशामध्ये जे आहे विमानतळ ते विमानतळ ही जी जाळी निर्माण करताय त्यांनी काय होईल की आपला माल जो आहे तो माल त्या पद्धतीने एक प्रसार एका दिवसाकडे तिकडं म्हणजे आम्हाला जो माल पाहिजे तो वेळेवर मिळेल आणि आमची आर्थिक व्यवस्था ही जी आहे ते स्पीड पकडेल त्यांना असं वाटतं.
नवीन वाहनांवर जो टॅक्स लावण्यात आलाय त्या संबंधित?
हां, बघा की टॅक्स जिथं आला तिथं कुठलाही गाडीचा असू द्या किंवा पार्टचा भाव वाढतो आणि भाव वाढला हा प्रत्यक्षरित्या सर्वसामान्य नागरिकावरती आणि व्यापाऱ्यावर सुद्धा होतो. या टॅक्स वाढल्यामुळे तर जो जो आहे मध्यमवर्गीय आहे तो कार घेण्याचा विचार करत असेल तो नाराज शंभर टक्के. आम्ही सुद्धा नाराज होऊ, कारण आमचे पार्ट्स वाढणार आहे.
शेवटचा प्रश्न, या अर्थसंकल्पनाला एक व्यापारी म्हणून किती स्टार देताल की किती तुम्ही आनंदी आहात?
मला असं वाटतं की दहा स्टारपैकी ह्या पन्नास टक्के कभी खुशी कभी गम असं म्हणायला हरकत नाही. पन्नास टक्के जे आहे किंवा पाच टक्के जे स्टार आहे ते पॉझिटिव्ह आहे, पाच टक्के हे निगेटिव्ह आहे.
अ, नक्कीच व्यापाऱ्यांमध्ये या अर्थसंकल्पनातून कभी खुशी कधी गम असं या अ, त्यांचं मत आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती Sambhajinagar.